माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत shri gurucharitra कथासार या ग्रंथातील अध्याय 7वा. माऊलींनो, अध्याय 6व्यामध्ये आपण दिलेलं आहे की गोकर्ण क्षेत्र कशा प्रकारे निर्माण झालं हे आपण सांगितले आहे. जर तोही व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पाहूयात आपण अध्याय 7वा, गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य. पुरातन काळी इक्ष्वाकू वंशामध्ये मित्रासह नावाचा एक राजा राज्य करीत होता. हा राजा अतिशय शूर होता. तो धार्मिक स्वभावाचा होता. त्याचा स्वभाव दयाळू होता. प्रजेच्या कल्याणातच आपले कल्याण आहे याची त्याला जाणीव होती. राजामध्ये फिरून तो प्रजेच्या सुखदुःखांचा शोध घेत असे. राजा अनेक वेळा जंगलात जाऊन शिकार करत असे. शिकारीचा त्याला अतिशय छंद होता. अनेक प्रकारच्या हिंस्र पशूंची तो शिकार करत असे. शिकार करण्याची त्याला सवय लागली होती. एके दिवशी राजा शिकार करण्यासाठी जंगलात गेला होता. बराच वेळ तो जंगलात फिरत राहिला, पण शिकार करण्यासाठी त्याला एकही हिंस्र पशु दिसला नाही. अचानक त्याच्या समोर एक राक्षस उभा राहिला. तो अकराळ विक्राळ राक्षस पाहून राजा घाबरून गेला. त्याने आपले धनुष्यबाण काढून त्वरित एक बाण सोडला. तो बाण बरोबर राक्षसाच्या शरीरात घुसला. राक्षस जमिनीवर पडला. राक्षसाच्या बरोबर त्याचा भाऊही होता. मृत्यूच्या पूर्वी तो आपल्या भावास म्हणाला, ह्या राजाने कारण नसताना माझा वध केला, तू ह्या गोष्टीचा बदला घे. एवढे सांगून त्या राक्षसाने आपले प्राण सोडले. काही काळ निघून गेला. त्या राक्षसाने आपल्या भावाचा बदला घेण्यासाठी मानवाचे रूप धारण केले. तो मित्रासह राजाकडे गेला आणि नोकरी करण्याची इच्छा प्रकट केली. राजाने त्याला कामावर ठेवले. हा राक्षसरूपी नोकर व्यवस्थित काम करत होता. सर्वांशी तो योग्य प्रकाराने वागणूक ठेवून होता. त्याच्या मनातील सुडाची भावना त्याने कधीच कोणाला बोलून दाखवली नाही. एके दिवशी राजाच्या वडिलांचे श्राद्ध होते. यासाठी राजाने वसिष्ठ गौतम अशा श्रेष्ठ ऋषींना भोजनासाठी बोलावले होते. त्यावेळी स्वयंपाकघरात हा राक्षसाचा भाऊ स्वयंपाक बनवित होता. शास्त्रविधीप्रमाणे ब्राह्मण मंडळींची पूजाविधी पूर्ण केली. ब्राह्मण मंडळी भोजनास बसली. राक्षसाच्या भावाने पाने मांडली आणि त्यामध्ये अभक्ष्य भक्षणाचे पदार्थ वाढले. हे पाहताच वसिष्ठ ऋषी अतिशय क्रोधायमान झाले. त्यांनी राजाला शाप दिला, तू आमच्या पानात असे पदार्थ वाढल्यामुळे तू ब्रह्मराक्षस होशील व 12 वर्षांनी मुक्ती होईल. वास्तविक पाहता राजाची काहीच चूक नव्हती. असे पदार्थ पानात कसे आले याचे राजाला आश्चर्य वाटले.
अशी विचित्र घटना कशी घडली याचा तो विचार करू लागला. आपली कोणत्याही प्रकारची चूक नसताना ऋषींनी आपणास शाप का दिला हे त्याला कळेना. शापामुळे मित्रासह या राजास अतिशय क्रोध आला. तो वसिष्ठांना उलट शाप देण्यासाठी उभा राहिला. त्याने हाताच्या ओंजळीत पाणी घेतले. तो ते पाणी शिंपडणार तेवढ्यात राजाच्या पत्नीने त्याला अडविले. राजाची पत्नी राजाला म्हणाली, क्रोधाच्या भरात आपण असा अविचार करू नका. आपण वसिष्ठांना शाप देऊ नका. हे ऐकून राजाचा क्रोध शांत झाला. राजाने हातातील पाणी जमिनीवर सोडताना ते त्याच्या स्वतःच्या पायावर पडले. त्यामुळे राजाचे मूळचे रूप पालटून गेले आणि तो ब्रह्मराक्षस झाला. काही काळाने तो कल्माषपाद या नावाने ओळखला जाऊ लागला. राजा ब्रह्मराक्षस झाल्याने 12 वर्ष अनेक ठिकाणी फिरत राहिला होता. तो अनेक तीर्थक्षेत्रांना जात होता. पापापासून मुक्ती मिळावी म्हणून तो ईश्वराची प्रार्थना करीत होता. एके दिवशी जंगलातून वाटचाल करताना त्याला एक ब्राह्मण व त्याची पत्नी दिसली. कल्माषपादाने त्यांच्यावर हल्ला केला. ब्राह्मणाच्या पत्नीने त्याला खूप विनंती केली, परंतु त्याने काही ऐकले नाही. ब्रह्मराक्षसाने ब्राह्मणाला ठार मारले. आपल्या पतीची काही चूक नसताना त्याला ठार मारल्यामुळे पत्नीला अतिशय राग आला. तिने ब्रह्मराक्षसाला शाप दिला. 12 वर्षानंतर तू पहिल्या शापापासून मुक्त होशील, परंतु त्यानंतर तुला पत्नीपासून दूर राहावे लागेल. पत्नीच्या जवळ राहिलास तर तुझा मृत्यू होईल. बघता बघता 12 वर्षाचा काळ संपून गेला. पहिल्या शापापासून मित्रासह राजा मुक्त झाला. त्याचे रूप बदलून गेले. तो पूर्वीसारखा झाला. तो आपल्या राजवाड्यात आला. राजा घरी आलेला पाहून राणीला फारच आनंद झाला. परंतु राजाने आपल्याला मिळालेल्या दुसऱ्या शापाची जाणीव पत्नीला करून दिल्यावर ती अतिशय दुःखी कष्टी झाली. त्याच वेळी गौतम ऋषींची भेट झाली. राजाने सर्व हकीकत त्यांच्या चरणाजवळ कथन केली. गौतमांना राजाची दया आली. गौतम ऋषींनी राजाला गोकर्ण क्षेत्री जाण्यास सांगितले. तिथे जाऊन पूजा अर्चा आणि जप दान धर्म करावयास सांगितले. गौतम ऋषींच्या सांगण्याप्रमाणे राजा गोकर्ण क्षेत्री गेला. तेथे त्याने मनोभावे पूजा पाठ आणि दानधर्म केला. राजा मागील सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्त झाला व परत आपल्या राज्यात आला. पूर्वीप्रमाणे तो आपले राज्य सुखाने चालवू लागला. पुढे त्याला मुलगा झाला. त्याचा संसार सुखाने सुरू झाला. त्याचे राज्यही उत्तम प्रकारे वाढीस लागले. अशा प्रकारे हा गोकर्ण क्षेत्राचा महिमा अगाध आहे. आजही लक्षावधी भाविक या क्षेत्री जातात, आपल्या अडचणी महादेवांच्या चरणी मांडतात व त्यांना संकटापासून मुक्ती लाभते. भक्तांना अनेक तऱ्हेचे दिव्य अनुभव प्राप्त होतात. लोक 12 महिने गोकर्ण क्षेत्री दर्शनासाठी येत असतात. तर माऊलींनो, तुम्हीही या क्षेत्राला भेट दिलीत का? मला कमेंट करून नक्की सांगा. अशा प्रकारे अध्याय 7वा कथासार संपूर्ण झाला. आता आपण पाहूयात अध्याय 8वा कथा. अध्याय 8वा आहे प्रदोष व्रताचा महिमा.
कुरवपूर नावाचे एक पवित्र क्षेत्र गंगा यमुनेच्या संगमाच्या काठावरती वसले आहे. या गावामध्ये एक वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण राहत होते. त्यांचा व त्यांची पत्नी अंबिका या दोघांचा प्रपंच सुखाने चालला होता. परंतु दोघांच्या मनामध्ये एक चिंता होती. त्यांना काही मुले झाली, परंतु ती अल्पकालच जगली. कालांतराने त्यांच्या पोटी एक मुलगा जन्मला, पण त्याची बुद्धी सामान्य होती. मुलाची मुंज झाल्यानंतर त्याचे ज्ञान वाढेल असे वाटत होते, परंतु मुंज झाल्यावरही त्याच्या बुद्धीत काही विशेष फरक पडला नाही. वडील त्याला शिकवत होते, परंतु मुलाला ते आत्मसात करता येत नव्हते. वडील संतापून त्याला मारत असत. आई मध्ये पडून मुलाला समजावून सांगत असे. वडिलांना मुलाची अतिशय चिंता लागली होती. अशा अवस्थेमध्ये ते आजारी पडले आणि एके दिवशी अचानक इहलोक सोडून गेले. पत्नीला अतिशय दुःख झाले. पतीचा आधार संपल्यामुळे पत्नीला अतिशय कष्ट होऊ लागले. मुलगा आईचे दुःख पाहत होता, पण ते दुःख त्याला दूर करता येईना. दिवसेंदिवस दुःख वाढत गेले. एके दिवशी मुलगा आणि आई घरातून बाहेर पडली. गंगेत उडी मारून प्राणत्याग करावा अशी त्यांची इच्छा होती. गंगेला नमस्कार करून ते पाण्यात उतरले. त्याच वेळी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामी नदीवरती स्नान करण्यासाठी आले होते. त्यांनी त्या आई आणि मुलास पाहिले. त्या दोघांना आपल्याजवळ बोलवून घेतले. आई आणि मुलाने श्रीपाद श्रीवल्लभांच्या पायाजवळ आपल्या दुःखाची कहाणी कथन केली. श्रीपाद श्रीवल्लभ त्यांनी मातेला काय इच्छा आहे म्हणून विचारले. त्यावेळी तिने सांगितले, माझा मुलगा विद्वान व्हावा, ज्ञानसंपन्न व्हावा यासाठी मी कोणतेही व्रत करण्यास तयार आहे, परंतु माझा मुलगा हुशार व्हावा. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणाले, शनिवारी त्रयोदशी असेल, त्या दिवशी म्हणजे शनिप्रदोष असेल, त्या दिवशी श्री शंकरांची पूजा करावी, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, मुलगा हुशार होईल, कोणत्याही प्रकारची काळजी राहणार नाही. एवढे सांगून श्रीपाद श्रीवल्लभ एक कथा सांगू लागले. पुरातन काळी उज्जैन राज्यामध्ये चंद्रसेन नावाचा राजा वास्तव्य करत होता. त्याचा एक मित्र होता. तो मनोभावे शिवाची उपासना करत असे. त्याच्या उत्कट परमपवित्र भक्तीमुळे शंकरांनी त्याला एक अत्यंत तेजस्वी असा मणी दिला. त्या मण्याचा प्रकाश कोणत्याही धातूवर पडला तर तो धातू सोन्याचा बनत असे. त्यामुळे मणिभद्राची कीर्ती सर्वत्र पसरली. तो मणी मिळवण्यासाठी अनेक लोकांनी प्रयत्न केले. छोट्या मोठ्या लढाया झाल्या, परंतु तो मणी कुणालाही मिळाला नाही. एके दिवशी शनिप्रदोष होता. चंद्रसेन शिवलिंगाची पूजा करीत होते. त्यांची पूजा पाहण्यासाठी गावातील अनेक लोक एकत्र झाले होते.
ती अंधारी रात्र होती, परंतु त्या मण्यामुळे सर्वत्र दिव्य प्रकाश पसरलेला होता. बराच वेळ पूजा चालू होती. काही मंडळी घरी निघून गेली, परंतु एक मुलगा तेथे हट्टाने बसला होता. त्या मुलाला घरी नेण्यासाठी आई तेथे आली, परंतु तो मुलगा घरी जाईना. आईने त्याला ओढले. तो मुलगा आडवा पडला. त्याचा प्राण निघून गेला. त्याच वेळी शंकर तेथे प्रकट झाले. त्यांनी मुलाला जिवंत केले. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील असा आशीर्वाद दिला. श्रीपाद वल्लभांनी ही कथा मुलाच्या आईला सांगितली. तिने आणि मुलाने श्री स्वामींच्या चरणकमलांवर मस्तक ठेवले. स्वामींनी त्यांना आशीर्वाद दिले. नंतर तुला कोणतीही चिंता राहणार नाही. तू आईबरोबर घरी जा आणि सुखाने राहा. पूर्वीचा कमी बुद्धीचा मुलगा आता खूप शिकला. तो आता विद्वान झाला. त्याचा कीर्ती परिमल चारी बाजूंना पसरला. यथायोग्य काळी त्याचा विवाह झाला. पुढे त्याला मुले झाली आणि सद्गुरूंच्या कृपेने तो आपला प्रपंच सुखाने करू लागला. अशा प्रकारे गुरुचरित्रातील अध्याय 8वा संपूर्ण झाला. माऊलींनो, अशा प्रकारे गुरुचरित्रातील पुढील अध्याय ही तुम्हाला ऐकायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जाता जाता कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आणि तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. देव तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.